स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255. इचलकरंजी शहरातल्या फॉर्च्यून सिनेप्लेक्स यांच्या वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून देशासाठी लढा देणाऱ्या 1965 आणि 1971 सालच्या भारत पाकिस्तान युद्धातील माजी सैनिकांचा गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. देशाच्या संरक्षणासाठी आपल्या आयुष्याचा अमूल्य काळ सीमेवर घालवलेल्या या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात युद्धात सहभागी झालेल्या माजी सैनिकांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना देशभक्तीपर चित्रपट बॉर्डर 2चा मोफत विशेष शो दाखवण्यात आला. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून फॉर्च्यून सिनेप्लेक्सनं हा उपक्रम आयोजित केला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. कार्यक्रमाला माजी सैनिक काकासो पाटील, कृष्णात पाटील, शिवाजी पाटील, विलास पाटील, सुभेदार घाटगे, सुभेदार घवे, दगडू कांबळे यांच्यासह अनेक माजी सैनिक उपस्थित होते. तसंच फॉर्च्यून सिनेप्लेक्सचे पदाधिकारी, कर्मचारी आणि माजी सैनिकांची कुटुंबीय, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत करून फॉर्च्यून सिनेप्लेक्सच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक केलं. माजी सैनिकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आजच्या पिढीनं देशासाठी केलेल्या बलिदानाची जाणीव ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा उपक्रमांमुळे देशप्रेम, राष्ट्रभक्ती आणि सैनिकांविषयीचा आदर अधिक दृढ होतो. बॉर्डर 2 चित्रपट पाहताना अनेकांच्या डोळ्यात अभिमानाश्रू तरळले. एकूणच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी ठरला. समाजातल्या विविध घटकांनी अशा पद्धतीनं माजी सैनिकांचा सन्मान करावा असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं.